अशी पाखरे येती ही सत्यकथा ऐकूया. लेखक doctor Abhijit Sonawane, doctor for beggars. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ही कथा श्री अजय कटारिया सर यांना सादर समर्पित. अशी पाखरे येती. पुण्यामध्ये आप्पा बळवंत चौकाचं नाक जिथून सुरू होतं तिथं चॉईस नावाचं पुस्तकाचं दुकान आहे. दुकानाच्या मालकाचं नाव आहे श्रीयुत अजय कटारिया. बरोबर सहा वर्षांपूर्वी एका स्नेह्यांच्या माध्यमातून यांची आणि माझी ओळख झाली. बोलता बोलता ते म्हणाले, माझं पुस्तकाचं दुकान आहे, कधी काही लागलं तर या. भीक मागणाऱ्या अनाथ मुलांना आपण दत्तक घेऊन त्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलं आहे आणि दरवर्षी मला खूप शैक्षणिक साहित्य लागतंच. कटारिया साहेबांच्या चॉईस दुकानात गेलो तर थोडी सूट मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचं साहित्य मिळेल हा स्वार्थी विचार करून मी त्यांना चार पाच वर्षांपूर्वी प्रथमच सर्व शैक्षणिक साहित्याची लिस्ट दिली. त्यानंतर दोन दिवसांनी सगळं साहित्य आलं. बॉक्स उघडून पाहिला, आम्ही दिलेल्या लिस्टपेक्षाही सामान जास्त होतं. आम्ही एक वही मागितली तिथं पाच वह्या होत्या, एक दप्तर मागितलं तिथं पाच दप्तरं होती, पाच कंपासपेट्या मागितल्या तिथं पंचवीस होत्या. मी त्यांना फोन करून म्हणालो, कटारिया साहेब, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडं आला आहे, ही आमची लिस्ट नव्हे. ते हसून म्हणाले, असू द्यावं डॉक्टर, अनाथ पोरांना शिकवताय, थोडं इकडं तिकडे चालणारच, पोरं आहेत, घ्या आमच्याकडून डोनेशन समजून. एक्स्ट्रा सामानाची मी त्यांना देणगी म्हणून पावती दिली. त्यांनी ती हसत खिशात ठेवली. पुढच्या वर्षी म्हणजे साधारण दोन हजार एकवीसला त्यांना पुन्हा लिस्ट दिली. पुन्हा पाचपट सामान जास्त होतं. मी पुन्हा तोच फोन केला, पुन्हा त्यांचं तेच उत्तर आलं. एक्स्ट्रा सामानाची मी त्यांना पुन्हा पावती दिली. ही पावती हसत हसत त्यांनी पुन्हा खिशात ठेवली. एकावर एक फ्री ही बिझनेस स्ट्रॅटेजी मी समजू शकतो, पण एकावर पाच फ्री? मग दोन हजार बावीस साल उजाडलं. यावेळी सामानाची लिस्ट घेऊन मी स्वतः दुकानात गेलो. दुकानात भरपूर कर्मचारी आहेत, परंतु माझ्याकडची लिस्ट घेऊन त्यांनी स्वतः सामान बांधायला सुरुवात केली. मी बारकाईनं पाहत होतो. माझ्या लिस्टपेक्षा पाचपटीनं जास्त गोष्टी ते स्वतःच्या हातानं बॉक्समध्ये भरत होते. मी त्यांना म्हणालो, साहेब, आपण आपलं नुकसान का करून घेता? माझ्या लिस्टप्रमाणेच मला सामान द्या ना.
या माझ्या बोलण्यावर ते माझ्याकडं न बघता स्टूल घेऊन वरच्या कप्प्यातलं सामान काढता काढता म्हणाले, डॉक्टर, भरगच्च भरलेल्या ताटामधून दोन घास चिमण्यांना टाकले म्हणजे आपलं काही नुकसान होत नाही हो. ए, त्या चौथ्या कप्प्यातलं नवीन माल काढ. त्यांचं सगळं लक्ष बॉक्स भरण्याकडं. तरीही मी माझं बोलणं रेटत म्हणालो, पण हा आपला व्यवसाय आहे साहेब, मला साहित्य देणं म्हणजे आपला तोटा आहे. मी आवंढा गिळत म्हणालो. तितक्याच उत्स्फूर्तपणे बॉक्समध्ये साहित्य टाकत ते म्हणाले, साहेब, धंदा म्हणा, व्यवसाय म्हणा, कारभार म्हणा, कारोबार म्हणा, जे काही करायचं ते नफ्यासाठी. मी पक्का व्यापारी आहे. तोट्यामध्ये कधीच व्यापार नाही केला मी. आता बी मी तोट्यामध्ये नाहीच, नफ्यामध्येच आहे. चष्म्यामागून डोळे मिचकावत ते बोलले. मागितलेल्या गोष्टीपेक्षा पाचपटीनं भरलेल्या बॉक्सकडं बघत हे कसं काय बुवा, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा होता. माझ्या बावळट चेहऱ्यावर त्यांना तो दिसला असावा. छोटू, आपल्याकडच्या दुरेगी वह्या संपल्या का रे? शेजारच्या दुकानातून दहा डझन मागव आणि घाल या बॉक्समध्ये. हात झटकत ते बोलले. माझा बावळट चेहरा अजून तसाच असावा. नफा तोट्याचा त्याने मग उलगडा केला. डॉक्टर, तुम्ही किती बी नाही म्हणले तरी जास्तीचं सामान पाहून तुम्हाला आनंद होतो की नाही? तो माझा नफा. दहा पोरं नाही, आता तुम्ही पचास पोरांना सामान देऊ शकता. त्या पोरांना आनंद होतो की नाही? तो माझा नफा. कटारिया काका कोण हे पोरांना कधीच कळणार नाही, पण पन्नास पोरं शिकत आहेत याचा मला आनंद होणार का नाही? तोच माझा नफा. जन्माला येऊन आपण कोणाच्या उपयोगी नाही पडलो हा खरा तोटा. तोटा या शब्दावर जोर देत डाव्या हाताच्या तळहातावर उजव्या हातानं त्यांनी जोरात टाळी मारली. आपण तोट्यात धंदाच करत नाही साहेब, पक्का व्यापारी आहे मी. काउंटरवरच्या टेबलावर बोटानी तबला वाजवत ते म्हणाले, ए चाय सांगा रे डॉक्टरला. तोट्याची शेती करून आनंदाची बाग फुलवत नफ्याची फुलं वेचणाऱ्या या माणसापुढं मी मनोमन नतमस्तक झालो. चहाचा घोट घेऊन मी त्यांना म्हणालो, सर, पण हे नुकसान किती आहे तुमचं? यात विनाकारण खर्च खूप आहे. ते पुन्हा हसत म्हणाले, डॉक्टर, पोरगं तुमचं असो, माझं असो किंवा आणखीन कोणाचं असो, पोराच्या शिक्षणावर झालेला खर्च मी खर्च समजतच नाही.
पोरांच्या शिक्षणासाठी केलेला खर्च हा भविष्यामध्ये भरभक्कम परतावा देणारी गुंतवणूक असते. गोरगरिबांची पोरं शिकतील तोच माझा परतावा. मग खर्च झालाच कुठे? आलतू फालतू स्कीममध्ये आपण पैसा गुंतवतच नाही. सांगितलं ना, पक्का व्यापारी आहे मी. मी खर्च केला नाही साहेबा, फक्त गुंतवणूक केली. माझ्या पोरांवर गुंतवणूक केली. बघा, भरभक्कम परतावा येणारच येणारच म्हणताना पुन्हा डाव्या हाताच्या तळहातावर उजव्या हातानं त्याने जोरात टाळी मारली. मी भारावून म्हणालो, या अनाथ मुलांसाठी तुम्ही किती करत आहात? अनाथ कशाना हो, पालक म्हणून तुम्ही आहे, मी आहे, काय डॉक्टर तुम्ही सुद्धा. चहा संपवा तो, असं म्हणत टेबलावर पुन्हा त्याने हसत तबला वाजवला. तो तबला होता की माझ्या हृदयाची धडधड, माझं मलाच कळलं नाही. शर्टाच्या बाहीला डोळे पुसत कटारिया साहेबांची नजर चुकवत मी बाहेर पडलो. सगळं साहित्य घेऊन मी आलो. दहाऐवजी पन्नास मुलांना ते वाटलं, तरीही कुठंतरी अपराधीपणाची भावना होती. भावनेच्या भरात हा वेडा माणूस स्वतःचं खूप नुकसान करून घेतोय याची मला मनोमन जाणीव होती. याच प्रेमाच्या भावनेतून दोन हजार तेवीस साली मी यांच्याकडे ऑर्डर दिली नाही. आप्पा बळवंत चौकातल्या दुसऱ्या एका नामांकित दुकानातून मी साहित्य विकत घेण्यासाठी ऑर्डर दिली. लिस्ट नीट लिहून आणायची. अक्षर तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? बाजूला थांबा जरा, बाकीची गिराईकं बघू देत. अहो वेळ किती लागेल म्हणून काय विचारता? इतकं एकच काम आहे का आम्हाला? सामान काय आहे ते आत्ताच मोजून घ्या, पुन्हा कटकट करायची नाही, सांगून ठेवतो. ए, यांना मराठी भाषा कळत नाही, दुसऱ्या भाषेत सांग रे यांना जरा. असा स्वतःचा पाणउतारा करून घेतला. यानंतर कॅरीबॅगचे सुट्टे पैसे देईपर्यंत आमच्या वस्तूंना त्याने आम्हाला हातसुद्धा लावू दिला नाही. हरकत नाही, जगात सगळेच कटारिया साहेब जन्माला आले तर मग अनुभव कसा मिळणार? असो, हा प्रकार पुढं कटारिया साहेबांना कसा कोण जाणे पण कळला. एके दिवशी शंकर महाराज मठाजवळ भीक मागणाऱ्या लोकांना मी तपासत असताना ते तावातावानं आले. चेहऱ्यावरचा मृदुभाव आणि ओठांवरची मृदू वाणी यावेळी लुप्त झाली होती. डॉक्टर, तुम्ही स्वतःला समजता काय? सेवा करण्याचा मक्ता काय तुम्हीच घेतलायत काय?
थोडीफार सेवा आम्ही करत होतो. आमच्या हातून ही सेवा काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? सेवा करणं हा माझा अधिकार आहे आणि तुम्ही माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. मी तुम्हाला माफ नाही करणार. ते रागानं थरथर कापत बोलत होते. या जमदग्नीपुढे मी नतमस्तक झालो. पायावर डोकं टेकवलं आणि त्यांच्या प्रेमाचा राग माझ्या झोळीत मनसोक्त भरून घेतला. तुम्हाला ऑर्डर न देण्यामागं माझी पण काय भावना आहे हे सगळं मी त्यांना उलगडून सांगितलं. क्षणात या जमदग्नीच्या डोळ्यातून अश्रू उघडले. स्वतःचे अधिकार मिळवण्यासाठी लोक आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करतात. सेवा करण्याचा अधिकार मिळवण्यासाठी हा माणूस आज माझ्याशी माझ्याशी भांडला. यानंतर पुढं दोन तीन वेळा आमच्या मोघम भेटी झाल्या. आता साल उजाडलं दोन हजार चोवीस. या वर्षीची शैक्षणिक ऑर्डर चॉईसमध्ये देण्याशिवाय मला दुसरा कोणताही चॉईस नव्हता. मी तेरा जून दोन हजार चोवीसला कटारिया साहेबांच्या फोनवर फोन केला. पलीकडून आवाज आला, हॅलो, मी चिराग बोलतोय. चिराग हे कटारिया साहेबांचे सुपुत्र, चार्टर्ड अकाउंटंट आहेत. हॅलो चिराग सर, कटारिया साहेब कुठं गेले? त्यांना फोन दे ना. सर, बाबा गेले. पलीकडून मंद आवाज आला. आमचा हा माणूस कोणाला तरी मदत करण्यासाठी कोणाच्या तरी पाठी धावतच असतो, सतत फिरत असतो, हे मला माहीत होतं. त्याच भावनेने मी बोललो, अच्छा गेले का? बरं, पुन्हा कधी येतील? मी हसत हसत बोललो, बाबा गेले सर, परत ते पुन्हा कधीही येणार नाहीत. तुम्हाला माहीत नाही? माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी सुन्न झालो. मी काय ऐकतो यावर माझा विश्वासच बसेना. भानावर आलो तेव्हा मात्र या माणसाची मला भयंकर चीड आली. पलीकडच्या चौकात जाताना सुद्धा घरात आपण सांगून जातो, मग इतक्या मोठ्या प्रवासाला जाताना साधा आम्हाला सांगण्याची, निरोप घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज वाटली नाही? भांडून सेवेचे अधिकार मागता आणि असं बेजबाबदारपणे सोडून जाता? आमच्या पोरांना पोरकं करून जाण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हे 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 असं काउंटरवर तबला वाजवत आम्हाला अशा का दाखवलीत? कटारिया साहेब, आता आता मी सुद्धा तुम्हाला माफ नाही करणार. सर, काही काम होतं का? फोन अजून चालूच होता.
पलीकडून चिराग सरांचा आवाज आला. शैक्षणिक साहित्याची ऑर्डर द्यायची होती. मी शांतपणे बोललो, ठीक आहे सर, दोन दिवसात पाठवतो. तितक्याच शांतपणे उत्तर आलं. दोन दिवसांनी सामान आलं. मी बॉक्स उघडले. आम्ही एक वही मागितली, तिथं पाच वह्या होत्या. एक दप्तर मागितलं, तिथं पाच दप्तरं होती. पाच कंपास पेट्या मागितल्या, तिथं पंचवीस होत्या. मी चिराग सरांना फोन केला, म्हणालो, चिराग सर, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आला आहे. ही आमची लिस्ट नव्हे, काहीतरी चूक झाली असावी. चिराग सर म्हणाले, सर, मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. आकड्यांच्या खेळात मी चुकत नाही. तुम्ही दिलेलं सामान मी अत्यंत काटेकोरपणे मोजून मापून स्वतःच्या हातानं बॉक्समध्ये भरलं आहे. चूक होणार नाही माझी. अहो पण चिराग सर, एका वस्तूच्या बदल्यात पाच पाच वस्तू आल्या आहेत आम्हाला. अच्छा, हां हां हां, त्या एक्स्ट्रा वस्तू का? त्या मी नाही, बाबांनी पाठवल्या असतील कदाचित सर. फोन कट झाला. इतका वेळ धरून ठेवलेला बांध आता फुटून गेला. कटारिया साहेब चिरंतन प्रवासाला निघून गेले, पण जाताना आपल्या विचारांची एक पणती मागे ठेवून गेले. या पणतीला नावसुद्धा काय दिलंय? चिराग. यानंतर पंधरा जून दोन हजार चोवीसला सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना बोलावून हे शैक्षणिक साहित्य मी दिलं. नवीन वही, नवीन पुस्तकं, नवीन दप्तर, नवीन कंपास पेटी हे सगळं बघून या सर्व चिमण्या आनंदानं चिवचिवल्या. या चिवचिवणाऱ्या चिमण्यांना आता कोणत्या तोंडानं सांगू? बाळांनो, आज खऱ्या अर्थानं तुम्ही पोरके झालात रे, आणि तुमच्याबरोबर मी सुद्धा. अशी पाखरे येती या सत्यकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक doctor for beggars doctor Abhijit Sonawane. त्यांचा mobile number nine eight double two two six seven three five seven. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.